पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज महानगरपालिकेच्या विभागीय आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे व इतर प्रशासकीय अधिकारी कर्मचारी येथे उपस्थित होते. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील याचवेळी या ठिकाणी भेट दिली. यावेळी दोघांमध्ये आमनेसामने सद्यस्थितीवरती, पावसावरती चर्चा देखील झाली. पावसाळ्यातील नालेसफाई असू दे किंवा इतर जे प्रश्न असू दे, त्याबाबत एकमेकांवरती टीका टिप्पणी करत या ठिकाणी हा संवाद जो आहे तो इथे संपन्न झाला.
स्थिती आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सातत्याने यावर लक्ष ठेवून आहेत.
सँडी थांब, सँडी थांब, सँडी यार, हा कोणाचा हात आहे?
काल रात्रीपासून त्यांनी आम्हा सगळ्यांना सुद्धा कामाला लावलेले आहेत.
दाबू नको ना माझा हात.
ज्या ज्या ठिकाणी आता सुद्धा ते मुंबईत गेले, परंतु सातत्याने फोन येत आहेत. ठाण्याची परिस्थिती काय, कलेक्टर साहेब या ठिकाणी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना फोन करतायत, आम्हाला फोन करतायत, स्पॉटवर जा. परंतु ठाणं ठाण्यामध्ये कुठेही जरी पाऊस आधी लागला तरीसुद्धा पाणी भरलेलं नाही आहे. याचं श्रेय पूर्णपणे आम्ही ठाणे महानगरपालिकेला या ठिकाणी देत आहोत. जेव्हा एखादी चुकीची घटना घडते त्यावेळी जर आपण प्रशासनाला जबाबदार धरू तर चांगलं घडतं तेव्हा सुद्धा त्याचं श्रेय रात्रंदिवस काम करणारे आमचा अधिकारी वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, आमचे आयुक्त असतील, तर सगळ्यांना मी या ठिकाणी देत आहे. नाले सफाईच्या बाबतीत बऱ्याच लोकांनी टीका टिप्पणीचे प्रकार केले, परंतु नाले सफाई जरी लवकर पाऊस पडला तरी सुद्धा नाले सफाई आज नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी नव्वद टक्के झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कुठेही पाणी तुंबलेलं नाही आहे.
खांदा दुखल ना.
जी जी पाणी तुंबण्याची ठिकाणं होती त्या त्या ठिकाणी आमचे अधिकारी, आमचा आपत्ती व्यवस्थापन कक्ष असेल, अलर्ट आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही पंप लावलेले आहेत, माणसांची व्यवस्था केलेली आहे, पाणी तुंबू नये याची काळजी घेतलेली आहे. धोकादायक इमारती आहेत त्यांची काय परिस्थिती आहे त्याचा सुद्धा सर्वे केलेला आहे. आणि कलेक्टर साहेब आणि मी स्वतः आणि अधिकारी, जर यापेक्षाही मोठा पाऊस पडला तर धोकादायक इमारतींची काय परिस्थिती आहे, आत्ताचं सध्याचं अपडेट काय आहे, आपण काय कार्यवाही केलेली आहे, कुठल्या इमारती खरंच त्या पद्धतीत खाली करण्याची गरज आहे, या विषयावरती कलेक्टर साहेब आणि आम्ही आता अधिकाऱ्यांसमक्ष बैठक घेतोय.
अतुल, अरे थोडा वर घे ना हात, तुला दिसत आहे ना. हा का, हा लाव.
सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व उपायुक्त यांच्याशी आता आम्ही ऑनलाईन सगळ्यांशी आम्ही चर्चा करतोय, प्रत्येक ठिकाणची माहिती घेतोय. सद्यस्थितीला ठाण्यातली जी काही परिस्थिती आहे ती हातामध्ये आहे, पूर्णपणे योग्य आहे आणि नियंत्रणाखाली ही आमची पूर्ण परिस्थिती ठाण्यातली आहे.
उल्हास रिव्हर जे धोक्याच्या पातळीच्या बरीच खाली वाहते सध्या परिस्थितीमध्ये. आपले तहसीलदार, एस डी ओ त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी व्हिजिटही केलेली आहे. ॲज ऑफ नाव परिस्थिती नियंत्रणात आहे, धोक्याच्या पातळीच्या बरीच खाली आहे आणि त्याच्यावर पूर्ण परिस्थितीमध्ये अ, कुठल्याही नदीचा प्रवाह धोक्याच्या वर गेलेला नाही. सु रस्ते सुरळीतपणाने चालू आहेत, रेल्वे चालू आहेत. फक्त माझी विनंती हेच आहे की या परिस्थितीमध्ये लोकांनी अत्यंत आवश्यक असेल तरच घराच्या बाहेर पडावं, एवढं माझं आपल्या सर्वांना आवाहन. ती अ, घटना आज किंवा कालपासून घडलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. अ, काही अ, प्रवण दरड प्रवण क्षेत्र आपल्या जिल्ह्यामध्ये आयडेंटिफाय केले, एकशे बावन्न ठिकाणं आहेत अशी. कसारा असेल, मुरबाड असेल, मुरबाडचा तो हायवे असेल, अ, त्याशिवाय आपल्याकडे मुंब्रा कळवा असेल, अ, ह्याचा भाग असेल आपल्या भुवनच्या पली पलीकडच्या परिसरात. परंतु या ठिकाणी अ, पुरेशा प्रतिबंधात्मक प्रतिबंधात्मक उपाययोजना पण घेतलेल्या आहेत.